महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
झालेली आहे जिल्हा प्रमुखपदी आदरणीय विलास बापूंचे, त्यांचं स्वागत अलीजी करत आहेत. धन्यवाद. आणि सुयोगजी चालतात. तथा आमदार आदरणीय विलासबापू भुमरे साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे ज्या 5 लाभार्थ्यांना ही ई हातगाडी वितरित करण्यात येते आहे त्या 5
म्हणजे 2005मध्ये इंजिनिअरिंग पासआउट झालेलो आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. 2019मध्ये कोविडच्या काळात मी लोकांना बघितलं की ते म्हणजे 70 वर्षापासून ते हातगाडी ढकलत आहे, पण त्यांच्यासाठी काही नवीन नाही झालेलं आहे. हातगाडीमध्ये नवीन ऑप्शन डायरेक्टली म्हणजे इलेक्ट्रिकल गाडी आहे, त्याचं म्हणजे कॉस्टिंग फार जास्त आहे, ते 2.5 ते 3 लाख रुपये आहे. डायरेक्ट हातगाडीपासून इलेक्ट्रिक गाडी घेणं एवढं सोपं नव्हतं. तर त्या लोकांसाठी मी मध्ये काही ना काही ऑप्शन काढण्यासाठी 2019पासून काम करतो आहे. 2024मध्ये या प्रॉडक्टचं मला अप्रुव्हल भेटलेलं आहे आणि त्याचं पेटंट पण भेटलेलं आहे. म्हणजे आता या लोकांना ढकलायची गरज पडणार नाही. एका चार्जिंगमध्ये ही गाडी 40 किलोमीटर चालते आणि म्हणजे याला लाईट आणि हॉर्न पण दिलेलं आहे, म्हणजे ते रात्री पण चालवू शकतात. त्या हिशोबाने म्हणजे हा प्रोडक्ट डिझाईन केलेला आहे आणि फ्युचरमध्ये मी अजून त्याचं इम्प्रूव्हमेंट करत आहे. Thank you.
धन्यवाद.
ज्यांनी कोणी हे काम केलं, हे कृत्य केलं, हे अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे, त्याचा आम्ही पहिला निषेध करतो. दुपारी शिंदे साहेबांनी पण त्याचा निषेध केला आणि जे कोणी नापाक असतील त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावरती कडक कारवाई करावी. कारण मीनाताई ठाकरे ह्या आम्हा सगळ्यांच्या मा म्हणून ओळखल्या जायच्या आणि म्हणून आणि ज्यांनी कोणी हे काम केलेलं आहे अत्यंत घृणास्पद, निंदनीय आहे, <clears throat> त्याचा आम्ही सर्व निषेध पहिला व्यक्त करतो आणि त्याला लवकरात लवकर अटक करून कडक शिक्षा व्हावी असं आमचं म्हणणं आहे.
पण याच्यानंतर संतापही झाला, तिथं तातडीनं उद्धव ठाकरे गेले, लगेच राज ठाकरे गेले. राज ठाकरे म्हणले की 24 तासात आरोपी अटक करा.
हा ठीक आहे ना, सगळ्यांनीच सांगितलंय, राज ठाकरेंनी सांगितलं, उद्धव साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेब, मुख्यमंत्री सगळ्यांनीच सांगितलंय. कोणाला असं बरं वाटलं की त्यांनी हे कृत्य ज्यांनी केलंय नालायकांनी. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे केलंय ते चुकीचं आहे, त्याला कडक शिक्षा व्हावी हे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
गोगावले साहेब, मराठवाड्यामध्ये जवळपास 10,000 किलोमीटरचे पाणंद रस्ते मंजूर करण्यात आले, पण त्याला निधीची अजून तरतूद नाही आहे, त्यामुळे रस्त्यांची संख्या वाढत नाही.
असं नसतं ते, हा केंद्राचा निधी असतो, 60-40चा रेशो असतो आणि त्यासाठी जे नियमामध्ये जसं मामाने मागच्या वेळेला मंजूर केले आणि त्याला निधी आला, तसाच निधी टप्प्याटप्प्याने तो येतो. <clears throat> तुम्ही सुरुवातच जर काही केली नाही तर तुम्हाला कसं काय निधी येणार? आणि त्यासाठी जे नियमामध्ये आहे ते नियमामध्ये बसून आम्ही ती सुरुवात केली.
दुसरं, तुम्ही ज्या रायगडाचा अत्यंत अभिमानाने उल्लेख करलात, त्या रायगडाचं पालकमंत्रीपद अजूनही काही तुमच्यापर्यंत आलं नाही.
सुशील, सुशील, फोटोवर शिरसाटचा फोटो बॅनरवर विचार.
आज ना उद्या होईल, आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे.
विचार, विचार, विचार.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वरून योग्य निर्णय घेतला जाईल असं मला वाटतं.
तुमच्या मित्रपक्षासोबत तुमचा संघर्ष होतो ना याच कारणावर?
भरत भरत सेठ, एवढा मोठा कार्यक्रम आहे.
<clears throat> तो संघर्ष ह्या कारणास्तव नाही झालेला, तो संघर्ष थोडासा वेगळा आहे, पण तो आज बोलणं मला वाटतं योग्य नाही आहे, कारण मराठवाड्याचा मुक्तीसंग्रामाचा दिवस आहे, पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, त्याच्यामध्ये इतर काय दुसरी चर्चा नसावी असं मला वाटतं.
भरत सेठ, एवढा मोठा कार्यक्रम आहे, पण पालकमंत्र्याचा, स्वपक्षीय पालकमंत्र्याचा फोटो बॅनरवर नाहीये. त्यांना मुद्दाम डावललं गेलं का?
आता ते मला काय माहिती नाही, काय मी पाहिलं नाही, पण त्याची चौकशी आम्ही नंतर करतो.
गोगावले साहेब, राज्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
तू मागे घे ना मोबाईल प्रवीण.
आपल्या खात्याच्या माध्यमातून काही मोठ्या प्रमाणामध्ये फळबाग लागवड किंवा काही नवीन योजना त्या संदर्भात करण्यात येणार का?
पाऊस हा सर्वीकडेच झालेला आहे, फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जे आमची फळबाग लागवड असेल, बांबू लागवड असेल, फळझाडं असतील, फुलझाडं असतील किंवा भाजीपाला, या सगळ्या बाबतीमध्ये जे आमच्या खात्याच्या माध्यमातून 266 योजना आहेत, शेततलाव आहेत, गोठे आहेत, मेंढीपालनचे शेड आहेत, कुक्कुटपालनाचे आहेत, शेततलाव आहे, मच्छी तलाव आहे, अशा अनेक योजना आहेत, विहिरी आहेत शेतकऱ्यांच्या लाभासाठी, त्याचा आम्ही यावेळेला नक्की निश्चित उपयोग करून देऊ आणि शेतकऱ्यांची काय नुकसान झालेलं आहे ती या दसरा संपता संपता आणि दिवाळी सुरू व्हायच्या अगोदर भरपाई द्यायचं असं कालच्या कॅबिनेटमध्ये आमचं ठरलेलं आहे.
आज मराठवाडा भूमिसंग्राम दिन आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या दोन्ही मुहूर्ताच्या शुभदिनी आज आमचे सहकारी योगेशजी भुतडा यांनी इलेक्ट्रॉनिक हातगाड्याचा या ठिकाणी वितरण सोहळा ठेवला, त्यांच्या हस्ते हा सोहळा आयोजित केला. असे या राज्याचे रोजगार हमी सेवा खात्याचे मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, आपल्या छत्रपती संभाजी खासदार सन्माननीय साहेब यांच्या हस्ते हा वितरण सोहळा करण्यात आला. मी खरं तर सर्वांच्या वतीनं योगेशजी भुतडा यांच्या शुभेच्छा देईल की एक अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवला. कारण की आपण बघतो, आज भाजी मार्केट असेल, ज्यावेळेस रुमालवाडा असेल, ज्यावेळेस हातगाडी लोटल्या जाते, त्या माणसांना जास्त कष्ट करावं लागते. पण या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक हातगाडा त्यांनी या शहरासाठी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं, छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं त्यांच्या या ठिकाणी मनापासून आभार आहे.
गोरे साहेब, दोन प्रश्न होते की.